रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका विकास आघाडी म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शेका पक्ष समाजवादी पार्टी सर्व डावे पक्ष असे आम्ही उद्याची महाविकास आघाडी आम्ही एकत्र संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालयामध्ये होते अकरा वाजता महाविकास आघाडीनं असं ठरवले जागा वाटपा संदर्भात पुल्ली दिशा पुढली रणनीती या संदर्भात उद्या सगळी जी माहिती आहे ती जनतेसमोर करायची आपल्या माध्यमातून तुमच्या मनात प्रश्न असं जागा वाटप झालं का त्याशिवाय पत्रकार परिषद होणार नाही महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाही या तुमच्या वृत्तपत्रातल्या किंवा मीडियातल्या बातम्या अतिरंजित आहेत आता शिवसेना इतके पक्ष काँग्रेस राष्ट्रवादी एकाच दुसऱ्या जागेवरून कार्यकर्त्यांचा आग्रह आणि हक्काश आमच्याकडे पण आहे काँग्रेसमध्ये आहेत राष्ट्रवादीमध्ये आहे त्या प्रमुख नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांची समजूत काढणं हा त्याच्यावरचा उपाय असतो आम्ही तो केला के आता रामटेकच्या संदर्भात आमच्या लोकांचा आग्रह होता कोल्हापूर संदर्भात असेल अमरावती संदर्भात असेल आमच्या लोकांचा कार्यकर्त्यांचा हक्क आणि आग्रह होता आजही आहे पण आमच्या लोकांनी जाहीर विधानं केली नाही त्याच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा या सगळ्या आता पुढल्या काळामध्ये अत्यंत संयमाची भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे आणि उद्या इथे माननीय शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असतील नाना पटोले असतील पृथ्वीराज चव्हाण येतील त्यानंतर घटक पक्षाचे सगळे नेते येतील असे आम्ही आपचे नेते येतील आपसुद्धा आमच्याबरोबर आहे आणि उद्या आपल्याशी बोलतील ते

विशाल पाटील असं म्हणत आहे ती आता मिळणार आहे ठीक आहे विशाल पाटील हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत प्रत्येकाची अपेक्षा अशा असते की आपण लढायला हवं त्याच्यामुळे त्यांच्या भावनांचा आम्ही आदर करतो शेवटी सांगलीमध्ये महाविकास आघाडीनं उमेदवार जाहीर केलेला आहे आम्ही तिथे दोन दिवस प्रचारात होतो राष्ट्रवादी काँग्रेसनं राष्ट्रवादी काँग्रेसनं सांगलीत महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे त्याच्यामुळे आता विशाल पाटील किंवा अन्य जे काँग्रेसचे प्रमुख लोक का आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि काँग्रेसचे नेतेही चर्चा करतो संजय पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी थेट तुमच्यावरती आरोप द्या तुम्हाला त्यांच्या म्हणण्याला काय असा अर्थ असतो का E papwaz lokayak soronman.